नमस्कार, मी नेहा सूरज संकरनाथ. अ, मी राहते दुबईला. इकडे माझं माहेर आहे कोल्हापूर. मग सुट्टीसाठी आले होते. अ, माझं आफ्टर प्रेग्नन्सी खूप वेट गेन झालं होतं. माझे मम्मी पप्पांनी शुगर आणि बी पीसाठी ते ट्रीटमेंट घेतली होती आधी आणि त्यांचा रिझल्ट खूप छान होता. त्यांच्यात खूप बदल मी बघितले. मग त्यामुळे मग त्यांच्या रेफरन्स थ्रू मी इकडे ह्या राजारामपुरी ब्रँचमध्ये मी माझ्यासाठी पण वेट लॉससाठी नॅचरल वेने मला अ, पाहिजे होतं वेट लॉस. सो मी इथं विजिट झाले आणि डॉक्टर पौर्णिमा मॅमच्या मदतीने मी सगळं अ, पंचकर्म प्लस मेडिसिन्स आणि डाएट बॉक्स हे सगळं चालू केलं आणि त्या साह्याने मी दोन महिन्यात almost nine K G weight loss केला आहे. आणि आता बाकी पंचकर्म केल्यामुळे मला अगदी आतून खूप छान वाटतं आहे फिलिंग. नॅचरल वेने होतं आहे, सो साईड इफेक्ट काही नाही आहेत आणि हेच मला पाहिजे होतं म्हणून मी विजिट झाले. आणि एव्हरी टाईम मी आता डे बाय डे मी प्रोसेस बघते माझ्या ह्याच्यात. So thank you Rajarampuri Madhavbaug.